राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती एकत्र लढवणार असल्याची माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी आज पत्रकारांशी बोलताना दिली. तसंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कदापि बंद होणार नाही, मात्र योग्य वेळी त्यामध्ये 2100 रुपयांपर्यंत वाढ केली जाईल असंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सहकारी साखर कारखानदारीसमोर असणाऱ्या अडचणींबद्दल लवकरच श्वेतपत्रिका जारी करणार असल्याची माहिती नामदार मुश्रीफ यांनी दिली.
महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महाराष्ट्र गौरव सुवर्ण कलश रथयात्रा काढली जाणार आहे. या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या बैठकीनंतर नामदार हसन मुश्रीफ यांनी पत्रकारांशी संवाद साधला. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीकडून एकत्रित लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, ह्या युतीच्या वर लढणार आहोत. जिथं आमची युती होईल तिथं एकत्र लढू, जिथे युती होणार नाही ते वेगवेगळं लढू. परंतु महापौर, जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती हा युतीचाच कसा होईल हे आम्ही बघू.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे विधानसभा निवडणुकीत महायुतीला फायदा झाला. त्याच प्रकारे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही लाडक्या बहिणींच्या जीवावर जिंकू, असा दावा नामदार मुश्रीफ यांनी केलाय. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याचा अपप्रचार अजूनही विरोधक करतात, पण ही योजना कदापि बंद होणार नाही. उलट 2100 रुपये देण्याच्या निर्णयाची योग्य वेळी अंमलबजावणी होईल, असं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं. तर राज्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री प्रयत्न करतायत, असंही मुश्रीफ म्हणाले. दुसरीकडे राज्यातील साखर कारखानदारीसमोर सध्या अनेक अडचणी आहेत. ऊसाचं घटतं उत्पादन आणि दरवर्षी वाढत चाललेली FRP यामुळं साखर कारखानदारी अडचणीत आली आहे. त्यावर महिन्याभरात श्वेतपत्रिका जारी करणार असल्याचं नामदार मुश्रीफ यांनी सांगितलं.
यामध्ये गेल्या 2017-18पासून FRP दरवर्षी वाढत गेली, परंतु साखरेचे दर वाढले नाहीत. त्यामुळे प्रचंड प्रमाणात कर्जबाजारी झालेले कारखाने आहेत. म्हणून 10 वर्षाचा मी एक श्वेतपत्रिका काढणार आहे की ज्यामध्ये कारखान्याची आर्थिक स्थिती किती विदारक आहे ती दिसून येईल. यासाठी उत्पन्न वाढ हा एक AIच्या वतीनं हा एक सगळ्यात अंधुकसा मला किरण दिसायला लागलेला आहे.
ऊसाचं एकरी उत्पादन वाढवण्यासाठी AI तंत्रज्ञान उपयुक्त ठरतंय, त्याचा शेतकऱ्यांनी वापर करावा असं आवाहन मुश्रीफ यांनी केलंय. दरम्यान माजी आमदार संजय बाबा घाटगे यांच्या भाजप प्रवेशाचं त्यांनी स्वागत केलं, पण CPR औषध खरेदी घोटाळ्यावर भाष्य करण्याचं नामदार मुश्रीफ यांनी टाळलं.